ज्या दिवशी रामाचा जन्म झाला असं आपण मानतो त्या दिवशी जर त्याचं बदल ठरला पाणप्रतिष्ठा झाली असते प्रतिष्ठापना झाली असते तर त्याला प्रचंड मुक्तस्वर निर्माण झालं असतं पण लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता असल्यामुळे कदाचित कधी घेतलेलं नसते त्याच्यात विशिष्ट ही दूही असण्याची शक्यता मी नाकारत नाही पण ही न्यासाची जबाबदारी आणि राम मंदिराचं काम पूर्ण व्हायचं आहे आणि न्यासाने हे ठरवलं पाहिजे न्यासाने हा निर्णय घेतला असेल की आपल्याला हे आधी करायचं आता ज्यामुळं ते करत आहेत त्यात आपण सहभागी व्हायला त्याच्यात वाद करण्यात मला काही फार फार वाटत नाही राम मंदिराची उपलब्ध आणि रामाच्या सगळे रामभक्तांना आणि उत्तर भारतामध्ये मध्य प्रदेश भारतामध्ये बघितले की एक विशेष अशी आहे याचा अर्थ आपले विचार सोडले कसं गैरसमज आणि आभास निर्माण हे मला वाटत म्हणून सावनीमुळे मंदिराची स्थापना केली आणि या मंदिर एकोणीसशे आहे आणि इथं दरवर्षी रामनवमी मोठ्या प्रमाणाचं आहे पद्धतीनं नाम सर्वांचं आहे आणि सर्व ज्यांची असते आहे आणि त्या ठिकाणी राम प्रतिष्ठापना होते राम मूर्तीची प्रतिष्ठापना होते त्याच्याने सर्वांनाच आनंद असा स्वाभाविक आहे हे कार्यपद्धतीबद्दल वाद असू शकतो पण मूळ देव राम आहे रामासाठी हे सर्व काही होतं आणि त्यामुळं त्या बाबतीत मतमतांतर असू शकतात पण रा अयोध्येत राम मंदिरात रामाची प्रतिष्ठापन होते हे आपल्याला त्याचे आनंद समाधान हे आहेच सल्ला तिथं ज्यांनी कार्यक्रम घेतला आहे त्यांनी काही त्यांच्या कार्यपद्धतीत काही त्रुटी राहिल्या असतील तर त्याचा वेगळा विचार होऊ शकतो निर्भाव केलेलं आहे जगभर जे भाविक आहेत त्यांनी देणग्या दिलेल्या आहेत भागाशी अनेकांनी दिलेल्या असतील त्या सर्वात म्हणून त्या नासाला जी देणगिलेली त्याला ते मंदिर उभं दि आणि त्यामुळंच त्याच्यामध्ये आणि ते मंदिर एक वर्ष पुढं राहणार आहे त्यामुळं मला वाटतं की याला फार महत्व आहे की कोण त्या ठिकाणी काय आहे मंदिर उभारलं जात आहे याला जास्त महत्त्व आहे इथे येणारा जो भाविक येतो तो रामाच्या श्रद्धेने इथे येतो असं अयोध्यात देखील एक विक्रमी सेंटर राम कोणाच्या दर्शनाला जाणार नाही कारण एखादं फार गर्दी असेल आणि माझं पूर्वीपासून असं मत आहे की जेव्हा ते कमी गर्दी असते त्याचे विजिटर्स कमी असतात त्यांना गर्दी कमी असते त्यावेळी जाऊन देवाचं दर्शन शांतपणे घेतलं ते अधिक चांगलं होतं त्यामुळे काहीतरी नक्की नाही आयोजना म्हणजे बघण्याची असतात दर्शनाला योग्य वेळी आवश्यक त्यावेळी ज्यावेळी गर्दी कमी होईल त्यावेळी नक्की आम्हाला राजकीय प्रवाद आहे पण हा देशातला जो फेक आहे तो रामासाठी एकत्रित आलेला आहे त्यामुळं राम मंदिराची पूजा झाल्यानंतर जे ते आपल्या आपल्या कामाला लागते त्यामुळं त्याला राजकीय फायदा कोणाला होईल असं मला वाटत नाही जरी कोणाची इच्छा असली तरी तसा राजकीय फायदा होण्याचं काही कारण नाही कारण रामभक्त जो आहे त्या प्रत्येकाची आपली स्वतःची अशी राजकीय भूमिका आहेच आपला विचार आपण केलेलं काम आपण केलं राजकीय आपण या भूमिका आणि लोकांपर्यंत सुटून सांगण्यासाठी त्यांना जास्त प्रयत्न करावे लागत आहेत आणि त्यामुळं अधिक यंत्रणा त्यांना आवश्यक असेल त्यांनी त्याच्या कार्यकर्त्यांना केली असेल आपला विचार आपण केलेलं काम आपण केलेली कृती राजकीय आपण या भूमिका आणि लोकांपर्यंत सुटून सांगण्यासाठी त्यांना जास्त प्रयत्न करावे लागतात आणि त्यामुळं अधिक यंत्रणा त्यांना आवश्यक असेल त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना केले असेल असं त्यांना मला काही की काही असेल तर त्यांनाच मला मी यानभि असणाऱ्या गोष्टीवर मला का विचारतो असतात वेगवेगळे त्यामुळं मनाने आणि शरीराकडे भासवणारे लोक मनाने इकडं पण आहेत असं चालूच असतं माणसांनी कोणी विधान केली तर त्यांची ती विधान आहे उलट तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्यांना कधी देऊन बोलात विचारा मला जी माहिती नाही ती जर त्यांच्याकडून कळली तर मला जास्त आनंद होतो पूर्वी कसं होतं मी माझं काम कर करतोय माझी भूमिका आहे काम भाजपा आता त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल लोकांचं जास्त लक्ष असेल अशी वावडे स्वाभाविक आहे शिवसेना फुटली राष्ट्रवादी फुटले सगळे आता भाजप सोबत आहे तरी सुद्धा मीच कसं म्हणू शकतो लोकांनी असंच करायचं मी मी म्हणणं मीच मला म्हणायचं मी जड जातोय म्हणजे लोक असायला लागतात तसं मी म्हणणार नाही प्रत्येक जणांची वेगळी भूमिका असते वेगळी ताकद असते समाजात वजन प्रत्येक वेगळं असतं त्यामुळे कोण कोणाला जड हे जनताच लोकसभेच्या विधानसभेच्या